चौपाटीवरती जाऊयात, कारण लालबागच्या राजाचं विसर्जन आता अगदी अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. अगदी काही वेळापूर्वी लालबागच्या राजाची ही arti सुद्धा पार पडलेली आहे आणि यानंतर राजाला या नव्या तराफ्यावरून खोल समुद्रामध्ये नेलं जात आहे. आपण बघतोय अजूनही लालबागच्या राजाच्या मंडळाचे कार्यकर्तेच नाही तर जनसागर अद्यापही लोटलेला बघायला मिळतोय लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी. आणि हळूहळू आता हा राजा खोल समुद्रामध्ये जायला निघालेला आहे. खरं तर मोठी भरती असल्यामुळे लालबागच्या राजाचं विसर्जन हे रखडलेलं होतं. सकाळी 8 वाजता हा राजा गिरगावच्या चौपाटीवरती पोहोचला होता. मात्र 6 वाजल्याच्या नंतर समुद्राला मोठी भरती आली आणि त्यामुळे तराफा आणि लालबागच्या राजाची जी मूर्ती आहे यांच्यामधलं अंतर व्यवस्थितपणे मॅच होत नव्हतं आणि त्यामुळे त्याला तराफ्यावरती चढवण्यामध्ये, विराजमान करण्यामध्ये अडचणी येत होत्या. अखेर ओहोटी सुरू झाल्याच्या नंतर हा जो नवा तराफा गुजरातवरून आलेला आहे, अत्याधुनिक असा हा तराफा आहे, त्याच्यावरती लालबागच्या राजाला विराजमान करण्यात आलं. पुन्हा एकदा भरतीची वाट बघितली गेली आणि आपण बघतोय हे विसर्जन आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे. आमचे प्रतिनिधी निलेश बुधावले आपल्याला थेट इथून अपडेट्स देत आहेत. निलेश,
अरबी समुद्रामध्ये आता लालबागच्या राजाची मूर्ती घेऊन तराफा आता निघतो आहे. तत्पूर्वी एक arti देखील या ठिकाणी पार पडली. रात्री उशीर झालाय, मात्र मुंबईच्या समुद्रकिनारी गणेश भक्त, लालबागच्या राजाचे भक्त मोठ्या संख्येने या ठिकाणी एकत्र आलेले आहेत आणि लालबागच्या राजाचा जयघोष या निमित्तानं संपूर्ण समुद्रकिनारी आपल्याला ऐकू येतोय. मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी भाविकांची झालेली आहे. खरं तर लालबागच्या राजाचं विसर्जन हे प्रत्येक वर्षी सकाळी 8:30-9 वाजेपर्यंत होत असतं, मात्र यंदा जवळपास 12 ते 13 तासांचा उशीर या ठिकाणी झालेला आहे. भरती आणि ओहोटीची परिस्थिती निर्माण झाल्यामुळे ही अडचण निर्माण झाली होती. साधारणपणे सकाळी 8:30 वाजता lalbaugcha raja गिरगाव समुद्रकिनारी पोहोचला आणि त्यानंतर भरती सुरू झाल्यानं मोठ्या प्रमाणात पाणी भरायला सुरुवात झाला आणि त्यामुळं बाप्पाचं विसर्जन होऊ शकलं नाही. ज्यावेळेस ओहोटी सुरू झाली त्यावेळेसच नवीन तराफ्यावर गणपती बाप्पाची मूर्ती जी आहे ती चढवण्यात आली. त्यानंतर बाप्पाचे जे आभूषण आहेत ते पुन्हा एकदा बाप्पाला घालण्यात आले, हार तुरे हार घालण्यात आले आणि त्यानंतर एक भव्य arti जी आहे ती पार पडल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आता आपण पाहतोय या तराफ्यावर स्वतः मुकेश अंबानी यांचे चिरंजीव Anant Ambani देखील पोहोचलेले आहेत. खरं तर त्यांचा एक या ठिकाणी लालबागच्या राजाच्या चरणी मोठी सेवा असते आणि ते आता या ठिकाणी पोहोचलेत. ते देखील या बाप्पाच्या विसर्जनासाठी अरबी समुद्रामध्ये येत असतात. आता काही क्षणांमध्ये बाप्पाची मूर्ती जी आहे ती समुद्रात आपल्याला जाताना दिसेल आणि या जो गुजरातवरून आणलेला तराफा आहे या तराफ्याच्या माध्यमातून visarjan जे आहे खोल समुद्रामध्ये बाप्पाचं पार पडणार आहे. भरतीला सुरुवात झाली आहे, पाणी भरायला आता पुन्हा एकदा सुरुवात झाली आहे. त्यामुळे आता हा तराफा समुद्रात जायला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाहीये. ओहोटीमुळं आज हा पूर्ण दिवस बाप्पाचे visarjan रखडलं होतं, आता ते पूर्ण झालेलं आहे. मंडळाच्या कार्यकर्त्यांचा जर आपण खास करून उल्लेख करायला पाहिजे, कारण सकाळपासून मोठ्या प्रमाणात ही मंडळी राबताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. नागरिकांची मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी आहे. त्यांना सावरण्यासाठी एक पूर्णपणे तराफ्याच्या भोवती सर्कल त्यांनी केलेले आहेत. कुणालाही ते समुद्रात येऊ देत नाहीयेत आणि हे काही कायदा सुव्यवस्था यासोबतच कुठलीही अनुचित घटना घडू नये यासाठी ते प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कोळी बांधवांच्या या विसर्जनाच्या झालेला आहे. दुपारच्या सुमारास ज्यावेळेस भरती आली त्यावेळी बाप्पाच्या मूर्तीला तराफ्यावर चढवताना अनेक वेळा अडचणी येत होत्या. मोठ्या प्रमाणात पाणी भरल्यामुळे तराफा आणि बाप्पाची मूर्ती ज्या ट्रॉलीवरून आणण्यात आली होती त्यांचं अंतर जे आहे ते मॅच होऊ शकलं नाही आणि त्यामुळे बराच वेळ तर ही प्रक्रिया जी रखडली होती. मात्र यावेळी सर्व कोळी बांधवांना बाप्पाच्या मूर्तीचं संरक्षण केलं, व्यवस्थितरित्या ती मूर्ती राहील यासाठी काळजी घेतली आणि त्यानंतर साधारणपणे 4:30-5च्या दरम्यान बाप्पाची मूर्ती जी आहे ती तराफ्यावर चढवण्यात आली आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात जल्लोष या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर मंडळाचे अध्यक्ष असणारे balasaheb ambade असतील किंवा मानद सचिव sudhir sahaje असतील यांना देखील या सगळ्या घटनेसंदर्भामध्ये माध्यमांशी माहिती दिली, कशा पद्धतीनं आजची अडचण आली होती. नैसर्गिक एक कुठेतरी नाही ओळ होती आणि त्यामुळं या लागला अशा त्यांच्या वतीनं सांगण्यात आलं. 10:30 पर्यंत बाप्पाचं visarjan होईल अशी देखील त्यांच्या वतीनं माहिती देण्यात आली होती. ही खास करून कौतुक करण्यासारखी गोष्ट म्हणजे मुंबई महानगरपालिका प्रशासन, mumbai police, त्यासोबतच मंडळाचे कार्यकर्ते, इतर गणेश गल्लीच्या राजाच्या मंडळाचे कार्यकर्ते देखील या ठिकाणी मदतीला धावले होते. स्वतः अध्यक्ष आणि कार्यकर्ते विसर्जनानंतर घरी पोहोचले. मात्र ज्यावेळी हे बाप्पाचं visarjan रखडते असं लक्षात आलं त्यावेळी सर्व मंडळी पुन्हा एकदा या ठिकाणी एकत्र आली आणि सर्वांनी एकत्रितरित्या मिळून या ठिकाणी हे काम आहे ते आता पूर्ण केल्याचं आपल्याला दिसत आहे. काही वेळापूर्वीच या ठिकाणी Anant Ambani आलेले आहेत आणि आता विसर्जनाला सुरुवात होते. आपण पाहतोय यामिनी अजून या ठिकाणी अवश्य नागरिकांचा आपल्याला पाहायला मिळतोय. कोळी बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी आहेत. त्यांचा एक वेगळा मान असतो. ज्यावेळेस विसर्जनाला सुरुवात झाली होती, मिरवणुकीला सुरुवात झाली होती, त्यावेळेस त्यांच्या हस्ते arti त्या ठिकाणी पार पाडली होती लालबागमध्ये. आणि आता ही सर्व मंडळी जी आहेत पुन्हा एकदा समुद्रकिनारी आलेले आहेत, कारण आता अगदी काही क्षणांमध्ये या ठिकाणी विसर्जनाची प्रक्रिया जी आहे ती सुरू होताना आपल्याला दिसते आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात मुंबईकर असेल, कोळी बांधव असतील, सर्व मंडळी समुद्रकिनारी रात्री उशीर झाला असला तरी तोच जल्लोष आणि त्याच जे घोष आहे गणपती बाप्पाचा हा आपल्याला ऐकू येताना या ठिकाणी पाहायला मिळतोय. या ठिकाणी पोलिसांची देखील एक बोट आहे ती या सगळ्या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. तर कोस्ट गार्डच्या वतीनं हेलिकॉप्टरच्या माध्यमातून सातत्याने या ठिकाणी जेट्या घातल्या जात आहेत आणि काही समुद्रकिनारी आलेल्या लोकांना बाजूला जाण्यासंदर्भामध्ये या ठिकाणी सांगण्यात येत आहे. आपण पाहतोय आता बाप्पाच्या या विसर्जनाच्या मिरवणुकीला सुरुवात होते. समुद्रामध्ये आता बाप्पाची मूर्ती जाणार आहे, त्यामुळे आता या ठिकाणी अनेक जे गणेश भक्त आहेत ते आपल्याला डान्स करताना देखील पाहायला मिळत आहेत. पारंपरिक गाण्यांवर हे नृत्य या ठिकाणी सुरू आहे आणि पुढच्या काही क्षणांमध्ये यामिनी विसर्जनाची जी प्रक्रिया आहे ती पार पडताना दिसेल आपल्याला.
अगदी निलेश असे सोबत राहा, आपण तिथला उत्साह अद्यापही जो कायम आहे सगळ्यांमध्ये तो पुन्हा एकदा दाखवूयात. खरं तर एकीकडे लालबागच्या राजाची दृश्य आपण बघतोय, आता राजाचं visarjan हे अंतिम टप्प्यात आलेलं आहे. पुन्हा एकदा भरतीला सुरुवात झाल्यामुळे आता हा जो बाप्पा आहे तो खोल समुद्रामध्ये हळूहळू नेला जातोय. दुसरीकडे आपण बघतोय तितकीच मोठी गर्दी, म्हणजे ज्या पद्धतीनं काल अनंत चतुर्दशीच्या दिवशी बाप्पाला निरोप देण्यासाठी जितकी गर्दी होती त्याच पद्धतीची गर्दी आज सुद्धा लालबागच्या राजाच्या विसर्जनाच्या दिवशी झालेली आहे. खरं तर बराच उशीर झालाय, बरेच तास उलटून गेलेले आहेत या विसर्जनाला. काही नैसर्गिक अडथळे सुद्धा आले, तर काही वेळेला मंडळाचं नियोजन सुद्धा चुकलं असं बोललं गेलं. मात्र आता अखेर 12 तास उलटून गेल्याच्या नंतर, म्हणजे ज्या पद्धतीनं दरवर्षी लालबागच्या राजाचं visarjan हे साधारणपणे सकाळी 8 वाजता होत असतं, तर आता रात्रीचे 8:30 वाजतायत आणि तब्बल 12-12.5 तास अधिकचा वेळ या विसर्जनासाठी लागलेला आहे. खरं तर भरतीचा काळ असल्यामुळे त्यावेळेला विसर्जनाच्या सगळ्या गोष्टींमध्ये अडचणी निर्माण झालेल्या होत्या, काहीसे अडथळे आलेले होते. मात्र इथल्या कार्यकर्त्यांचा आणि जे गणेश भक्त आहेत, जे लालबागच्या राजाच्या चरणी 10 दिवस येत असतात, राजाची एक छबी आपल्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये कैद करण्यासाठी जे प्रचंड आटापिटा करत असतात, ज्यांना शक्य नसतं ते अगदी दाटीवाटीनं या सगळ्या मिळेल त्या जागेवरती उभं राहून मिरवणूक अनुभवत असतात लालबागच्या राजाची. आणि ते सगळेजण बाप्पाला निरोप देण्यासाठी या ठिकाणी होते. त्या सगळ्या जणांचा उत्साह अद्यापही कायम असलेला दिसतोय. प्रचंड मोठी गर्दी आणि कुठलीही अनुचित घटना घडू नये यासाठी प्रशासनाचं खास करून आपल्याला विशेष कौतुक करायला हवं. त्यांचे आभारही सर्वसामान्य मुंबईकर म्हणूनही मानायला हवेत, कारण इतकी मोठी गर्दी असताना आणि अशा पद्धतीचं नियोजन एक नाही तर दुसऱ्या दिवशी सुद्धा तितक्याच चोखपणे त्यांनी केलेलं आहे, तितक्याच उत्तम पद्धतीनं ही सगळी व्यवस्था त्यांनी सांभाळलेली आहे. तर लालबागच्या राजाच्या विसर्जनाची ही तयारी आपण बघतोय अत्यंत अंतिम टप्प्यात आणि आता या बाप्पाला निरोप दिला जाईल. लालबागच्या राजाची उत्तर arti ही अगदी काही वेळापूर्वी संपन्न झालेली आहे.